नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आठवत आहे, विद्याताईंनी एकदा उकडीचे मोदक केले होते आणि तुम्हाला ते सगळ्यांना खूप आवडले होते. बऱ्याच जणींनी त्या पद्धतीने केले पण आणि सगळ्यांचे उकडीचे मोदक उत्तम झाले होते. त्याच वेळेला मला अनेक जणांनी विचारलं होतं की डायबेटीस करता लागणारे जे मोदक आहेत ते कसे करायचे तेही आम्हाला शिकवा. आणि मग काय, विद्याताईंना बोलवलं, त्या अगदी एक्सपर्ट आहेत बरं का, त्यांना बोलवलं आणि म्हटलं चला आम्हाला तुम्ही डायबेटीस करता लागणारे नाचणीचे मोदक कसे करतात ते सांगा. आणि सगळ्या व्ह्युअर्सच्या विनंतीला मान देऊन विद्याताई खास आपल्याला नाचणीचे म्हणजेच डायबेटीस करता उपयुक्त असे मोदक कसे करायचे ते दाखवण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत. विद्याताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद ताई, मला बोलवलात आणि माझ्यावर विश्वास दाखवलात त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
डायबेटीस करता उपयुक्त असे मोदक कसे करायचे ते आम्हाला तुम्ही दाखवावं असं मला वाटतं.
हो, नक्की
त्याच्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात.
नक्कीच.
चला जाऊयात स्वयंपाकघरात.
चला.
चला विद्याताई, आपण आता मोदक करायला सुरुवात करू, पण त्याच्या आधी मला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगा.
हो, त्याच्यासाठी लागेल आपल्याला एक वाटी नाचणीचं पीठ, दोन चमचे दूध, एक चमचा तूप किंवा तेल काही चालेल, चिमूटभर मीठ.
हं. बर. हां. हां. बर. आता प्रथम आपण
एक वाटी पाणी घेतलंय.
बर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण फक्त दोन चमचे दूध घालायचं आहे.
हां.
त्याच्यामुळे काय होतं, मग वरची जी उकड असते छान मऊ होते. ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत आपण आणि एक चमचा तूप,
तूप कशा करता?
मऊपणा राहण्यासाठी तूप घाला, तेल घाला, काहीही चालतं.
अच्छा. बर.
आता ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ दे.
बर.
उकळी आल्यानंतर आपल्याला नाचणीचं ज्याप्रमाणे आपण तांदूळाच्या पिठाची उकड काढतो तीच प्रोसिजर आहे.
हां. आता एक वाटी नाचणीचे जर आपण उकड काढणार आहोत तर त्यात अंदाजे किती मोदक होतील?
साधारण त्याच्यामध्ये चार ते पाच मोदक होतात.
पाच.
हां,
हां, म्हणजे एकवीस मोदक करायचे असतील तर तुम्हाला अंदाजे चार ते पाच वाट्या कर घ्यायला.
हो, चार ते पाच वाट्या. हां, आता हे बघा, तुम्ही पाहू शकता याला छान आता उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे, नाही तर काय होतं एकदम पीठ लागतं खाली,
बर. हां, आणि गुठळ्या होतील नाही का?
गुठळ्या पण होतात आणि पीठ लागू सुद्धा शकतं. तर आता हे आपण पीठ ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
आता हे विकतचं आहे का घरचं पीठ आहे?
आता हे पीठ मी विकतचं आणलं आहे, तुम्ही घरचं पण करू शकता.
बर. बर.
आता हे व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आहे.
छान खालपासून हलवून त्याला वाफ आली पाहिजे.
वा हां, वाफ म्हणजे आपण गॅस आता लगेच एक दोन मिनिटांनी बंदच करणार आहोत.
बरं.
तर आता मी गॅस बंद करते आणि झाकून एक पाच एक मिनटं ठेवते फक्त.
अच्छा.
पाच ते दहा मिनटं झाकलं तरी पुष्कळ झालं त्याला.
आणि नाचणीचं पीठ अगदी बारीक पाहिजे नाही का?
हां, पीठ बारीक पाहिजे, नाहीतर मोदक वळायला पुढे त्रास होतो, बाकी काही नाही.
अच्छा, हां.
जेव्हा आपण ते त्याला मुखऱ्या पाडतो तेव्हा ते असं सुटं सुटं व्हायला लागतं, म्हणून बारीक पाहिजे पीठ.
बरं. बरोबर.
तर आता आपलं हे उकड झालेली आहे.
हो.
आता आपण याचं सारण करूयात.
चालेल. हे गार होईस्तोवर आपण सारण करून घेऊयात.
हळ घा सारण करून घेऊयात.
आता सारण करताना आपल्याला आधी थोडं काही काही गोष्टी भाजून घ्याव्या लागतील नाही का विद्याताई?
हो हो हो. याच्यात अक्रोड आहे, कलिंगडाच्या बिया आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत, बदाम आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे ह्याच्यात सगळं प्रोटीन्स आहेत. झालेलं आहे. थोडंसंच भाजायचं म्हणजे ते क्रंची होतं लगेचच. बरं, याला तुपाची वगैरे काही गरज नाही आहे.
बरं.
आता हे आपण काढून घेऊयात. आता आपण ओट्स भाजून घेऊयात. साधारण एक अर्धी वाटी ओट्स घेतलेत. ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, एक अर्धा चमचा. त्यामुळे काय होतं, थोडं शायनिंग येतं आणि टेस्ट चांगली येते. हे बघा, खूप छान वास आला.
मस्त वासही छान आलाय आणि भाजले पण चांगले गेलेत बरं का.
हां, छान भाजले गेलेत. तर आता हे ओट्स काढून घेऊयात आपण. आता आपण कोंडा भाजून घेऊयात.
बरं.
माझा हा सगळा मिक्स कोंडा आहे, त्यामुळे खूप छान चव लागते. ह्याच्यात ज्वारी आणि हां गहू याचा कोंडा आहे.
ज्वारी आणि गव्हाचं. तो किती अर्धी वाटी घेतला का?
हां, साधारण अर्धी वाटी. ही थोडी खसखस भाजून घेऊयात. खसखस झाली भाजून आपली.
बरं.
आता आपण ह्याच्यामध्ये जो गोडीसाठी जो पदार्थ घालणार आहोत तो थोडासा आपण शेकून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याच्यामुळे काय होतं, त्याला ग्लेझिंग येतं आणि टेस्ट चांगली येते.
हां.
तर मी खजूर घेतला आहे त्याच्यासाठी.
बरं. बरं.
थोडं तूप घालते मी आणि हे खजूर जो आहे हा मी शेकून घेते थोडा. बिया काढलेल्या आहेत, काळा खजूर आहे. आपल्याकडे जो अवेलेबल असेल तो घ्या, असं काही नाही, पण काळ्या खजुरात आयर्नचं प्रमाण जास्ती असतं म्हणून मी तो घेतला आहे.
तुम्ही छान पदार्थ करतात, पण एक टीप द्यावीशी वाटते की ह्यातले सगळे पदार्थ पौष्टिक आहेत, उत्तम आहेत, चांगले आहेत, पण प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते.
हां, हो
त्यामुळे ह्याच्यातला एखादा पदार्थ कमी जास्त केला तरी सुद्धा चालू शकतो.
हो, चालतं. हो चालेल ना. ह्या काळ्या मनुका आहेत, ह्या आपण थोड्या आपण शेकून घेऊयात.
बरं. चालेल.
मुद्दाम ह्या काळ्या मनुका वापरले तिथे, कारण की ह्याच्यामध्ये पण आयर्नचं प्रमाण भरपूर असतं.
हो.
थोडं त्याला पण ग्लेझिंग येतं म्हणून मी थोडं त्या तुपामध्ये त्या पण शेकून घेतलेत.
हो. समजा जर अगदी वाटलं आपल्याला की आपल्याला तूप नाही खायचं तर बिन तूप घालून म्हणजे नुसतं भाजून घेतलं तरी चालू शकतं.
हो हो, तरी चालू शकेल. तर आपले सगळे पदार्थ आता आपण भाजून घेतलेले आहेत जे आपल्याला वापरायचे आहेत ते.
हो.
आता प्रत्यक्षात आपण फक्त ते असेंबल करणार आहोत आणि त्याचं मेन सारण तयार करणार आहोत. आता हे भाजून झालेलं आहे सगळं आपलं.
बरं.
पहिल्यांदा आपण हे ओट्स आणि कोंडा जो काय भाजला होता तो आधी आपण कढईत घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण दूध घालू, म्हणजे ते त्याचं एकत्र मिक्सिंग होईल त्याचं, आणि मग बाकीचे पदार्थ एक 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 त्याच्यामध्ये घालूयात. तर मी आता गॅस ऑन करते.
गॅस अगदी मंद आहे बरं का.
हो, अगदी मंदच पाहिजे गॅस, कारण की नाहीतर हे पटकन जळतं.
बरोबर आहे.
तर हे आपण आता शेक शेकून घेतलेलंच आहे. आता फक्त याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, म्हणजे अंदाजाने घालायचं, त्याला असं हार्ड अँड फास्ट रूल काही नाही आहे. एक त्याचा साधारण आपला गोळा झाला पाहिजे की आपल्याला सारण भरायला अंदाज थोडासा घ्यायचा, आणि थोडं जास्त झालं तर थोडं जास्त आटवायचं, म्हणजे असं बिघडणार काही नाही त्याच्यात. आता हे बघा, हे छान याचा गोळा तयार झाला आहे. आता आपण ह्याच्यात बाकीचे पदार्थ घालूया.
घालून घेऊया.
हां, हा खजूर जो आपण भाजून घेतला आहे तो घालूया. आणि समजा आपल्याला असं वाटलं की आपलं मिश्रण थोडं कोरडं होतं आहे तर थोडासा दुधाचा हपका मारला मध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये एक साधारण चमचा ते दीड चमचा एवढा गूळ घालणार आहे.
बरं.
त्याच्यामुळे काय होणार आहे की मिळून येतं ते, म्हणून तेवढाच गूळ वापरणार आहे.
हां. बरोबर आहे. हां.
एवढ्याच आता तुम्ही बघा, ह्या सारणामध्ये साधारण माझ्या हिशोबाने सहा ते सात मोदक तर नक्की होतील.
हो ना.
मग तेवढ्या सहा ते सात मोदकाला एक दीड चमचा गूळ म्हणजे चालू शकेल तेवढा, तर तेवढाच मी वापरणार आहे.
ए गूळ म्हणजे काहीच नाही.
त्याच्यामुळे बाइंडिंग छान होतं एकदम. आणि आता थोडं दूध वापरूयात, म्हणजे तो गूळ चांगला लवकर वितळेल, कारण आपण तुपाचं प्रमाण पण याच्यात खूप कमी ठेवलं आहे,
बरोबर आहे. हो.
त्यामुळे मग थोडं आपण दूध वापरायला हरकत नाही. आता छान मिक्स झालं सगळं,
किती छान गोळा झालाय ना एकत्र.
आणि आता वास किती छान येतोय बघा सगळ्याचा एकत्रित. आता गॅस बंद करते मी
हो.
आणि शेवटी फक्त वेलची पूड घालणार आहे.
बरं.
मगाशी काढलेली ही उकड आहे, आता थोडी थंड झाली आहे ती, तर आपण आता जरा ती छान मळून घेऊयात. ही उकड मळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही उकड नीट मळली नाही तर मोदक छान होणार नाहीत. हवं तर थोडासा तुपाचा हात घ्या किंवा पाण्याचा हात घ्या, पण ती उकड खूप छान मळली गेली पाहिजे. हे थोडंसं गरम आहे त्यामुळे मी थोडा तुपाचा हात घेतलेला आहे. आणि आता हे मी आणखीन खूप मळून घ्यायचं. जितकं आपण मळून घेऊ तितकं पीठ हलकं बनतं आणि मोदक सुबक होतात, त्याला चिरा वगैरे अजिबात जात नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकता की अक्षरशः लोण्यासारखा हा गोळा झालेला आहे आपला. कसा वाटतोय तुम्हाला गोळा हा?
खूपच छान झालाय. खरंच लोण्यासारखा मस्त झालाय आणि आता छान वळले पण जातील नाही का?
हां हां जर आपलं हे मळलं कमी गेलं तर मग त्याला चिरण्या जातात, आणि सफाईदार किंवा सुबक मोदक म्हणतो तर तसा वळला नाही त्यामुळे हे मळणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां. चिरा आहे, बरोबर. तसा हो बरोबर आहे.
तर आता एक पाच मिनटं आपण फक्त ठेवूयात.
हो.
आत्ता आपण कसं लगेच गरम असताना मळ मळलेलं आहे, पण जेव्हा पूर्ण गार होतं ते तेव्हा ते थोडंसं थोडं कठीण होतं ना.
हो. चांगलं. बरोबर आहे. हो.
सरळ मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि काढायचं.
काढायचं पटकन.
मग याची तुम्ही उरलं तर भाकरी पण करू शकता, खूप सुंदर भाकरी होते याची.
करू शकता. भाकरी होते.
आता आपण हा गोळा करून घेतला आहे, तर आता हे आपण मोदकासाठी लाटून घेऊ.
बरं.
तर मा मी पारी लाटून घेण्याची माझी पद्धत आहे. तुम्हाला हाताने करायची असेल तर तुम्ही हाताने पण करू शकता.
म्हणजे दोन्ही प्रकाराने आपण करू शकतो.
हो, दोन्ही प्रकारांनी आपण करू शकतो.
पण लाटून घेणं मला वाटतं जरा सोपं नाही का?
सोपं पडतं आणि एकसारखी होते सगळीकडे, एकीकडे जाड एकीकडे आणि फास्ट पण होते, दोन्ही गोष्टी आहेत.
बरोबर आहे. बरोबर.
शक्यतो पातळ लाटायची म्हणजे मोदक छान पातळ होतात. सगळीकडूनही बघा एकसारखी होते लाटल्यामुळे आणि कमी वेळामध्ये होते. तर आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरूयात.
बरोबर.
खूप जास्ती पण भरायचं नाही आणि खूप कमी पण नाही. जास्ती भरले तर मग मोदक बंद करायला त्रास होतो. हे बघा, हे असं सा सारण भरलं आहे मी. आता आपण ह्याला मुखऱ्या पाडूयात. सगळीकडे आपण व्यवस्थित मुखऱ्या पाडून झालेल्या आहेत.
किती छान.
आता आपण हा बंद करूयात.
तुमचा हात इतका विद्यार्थी बसलाय ना, भराभर करता येते.
ganapati बाप्पाची कृपा आहे.
<laughs> आणि प्रॅक्टिस थोडीशी ला पाहिजे नाही का?
हो, प्रॅक्टिस तर लागतेच. आणि आता आपण हा छान बंद करूयात आणि वरचं जे एक्स्ट्रा हे असतं ते आपण काढून टाकूयात. म्हणजे मोदक अगदी पातळ आणि असा छान होतो. हे पहा, आता आपण सगळे असे मोदक करून घेऊयात आणि मग नेहमीसारखे दहा मिनटं आपण नेहमीचे मोदक जसे दहा मिनटं वाफवायला ठेवतो तसे आपण वाफवूयात.
मस्त ना पण वाफल ठेव.
आता आपलं हे पाच मोदक करून तयार आहेत. आता फक्त आपण त्याचा तळ पाण्यात बुडवू आणि वाफवायला ठेवूया. आता साधारण आपण हे दहा ते बारा मिनटं वाफवून घेऊयात. आता दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपले मोदक छान वाफवून तयार झालेले आहेत. सुंदर चकाकी आली आहे त्याला. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि मोदक बाहेर काढून घेऊयात.
आहे की नाही? किती सुंदर मोदक झालेत. आकार तर उत्तम झालेला आहे, दिसायला उत्तम आहे, चवीला उत्तम आहेत आणि मुख्य म्हणजे डायबिटीज ज्यांना आहे किंवा इतर लोकांना सुद्धा जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांना सुद्धा हे मोदक अतिशय उत्तम आहेत. विद्याताई, तुम्ही आपल्या चॅनलवर आलात आणि आम्हाला असे छान मोदक करून दाखवले त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मुख्य म्हणजे अशा अनेक रेसिपी तुमच्याकडनं मला आणि आमच्या व्ह्युअर्सना शिकायच्या आहेत, त्याकरता पण मी तुम्हाला नक्की बोलवणार आहे बरं का.
नक्कीच नक्की येणार.
आणि विद्याताई नक्की येणार आहेत ह्याची मला खात्री आहे. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.